श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद 5वा अध्याय 22वा. भिन्न भिन्न ग्रहांची स्थिती आणि गतीचे वर्णन. परीक्षिताने विचारले, आपण जे सांगितलेस की जरी भगवान सूर्य राशीकडे जात असताना मेरुपर्वत आणि ध्रुवाला उजवीकडे ठेवून जातो असे वाटले तरी खरे पाहता त्याची गती उजवीकडे असत नाही, ते आम्ही कसे जाणावे? श्री शुक म्हणतात, जसे कुंभाराच्या फिरत असणाऱ्या चाकावर बसून त्याच्याबरोबर फिरणारी मुंगी इत्यादींची गती त्यांच्यापेक्षा वेगळीच असते, कारण ती वेगवेगळ्या वेळी त्या चाकाच्या निरनिराळ्या जागी दिसते. त्याचप्रमाणे नक्षत्र आणि राशी याच्यामुळे कळणारे कालचक्र ध्रुव आणि मेरूला उजव्या बाजूला ठेवून फिरत असेल तरी त्याच्याबरोबर त्याच्या आश्रयाने फिरणाऱ्या सूर्य इत्यादी ग्रहाची गती वास्तविक त्याच्यापेक्षा वेगळीच आहे, कारण ते वेगवेगळ्या वेळी निरनिराळ्या राशी आणि नक्षत्रामध्ये दिसतात. वेद आणि विद्वान लोकसुद्धा त्याची गती जाणण्यासाठी उत्सुक असतात. ते साक्षात आदिपुरुष भगवान नारायणच लोकांचे कल्याण आणि कर्माच्या शुद्धीसाठी आपले वेदमय स्वरूप तो जो काळ त्याला 12 महिन्यात विभागून वसंत इत्यादी 6 ऋतूमध्ये त्याचे यथायोग्य गुण प्रगट करतात. या लोकी वर्णाश्रम धर्माचे अनुसरण करणारे पुरुष तीन वेदांनी प्रतिपादन केलेल्या लहान मोठ्या कर्मांनी आणि योगसाधनेने त्या आदिपुरुषाची श्रद्धापूर्वक आराधना करून सुलभतेने परमपद प्राप्त करतात. भगवान सूर्य सर्व लोकांचा आत्मा आहे. तो पृथ्वी आणि द्युलोकांच्या मध्यभागी असलेल्या आकाशमंडळात कालचक्रामध्ये राहून 12 महिन्याचा उपभोग घेतो. महिने हे संवत्सराचे अवयव आहेत आणि मेष इत्यादी राशींच्या नावाने प्रसिद्ध आहेत. यापैकी प्रत्येक महिना चांद्रमानाने शुक्ल आणि कृष्ण अशा 2 पंधरवड्यांचा, पितृमानाने एक रात्र आणि एक दिवसाचा, तसेच सौरमानाने 2.25 नक्षत्राचा सांगितला जातो. जेवढ्या कालात सूर्य या संवत्सरामध्ये 1/6 भाग उपभोगतो तेवढ्या भागाला ऋतू म्हणतात. आकाशात भगवान सूर्याचा जेवढा मार्ग आहे त्याच्या निम्मे तो जेवढ्या वेळात पार करतो त्याला एक अयन असे म्हणतात. तसेच जितक्या वेळात तो आपल्या मंद, तीव्र आणि समान गतीने स्वर्ग आणि पृथ्वीमंडलासहित संपूर्ण आकाशाला प्रदक्षिणा घालतो त्याला अवतरण भेदाने संवत्सर, परिवत्सर, इडावत्सर, अनुवत्सर किंवा वत्सर म्हणतात. याचप्रमाणे सूर्याच्या किरणांपासून 1,00,000 योजने वर चंद्र आहे.
त्याची फार चाल वेगाची आहे, म्हणून तो सर्व नक्षत्रांच्या पुढे असतो. तो सूर्याचा एक वर्षाचा मार्ग एक महिन्यात, एक महिन्याचा मार्ग 2.25 दिवसात आणि एक पंधरवड्याचा मार्ग एकाच दिवसात घालून जातो. हा कृष्ण पक्षात क्षीण होत जाणाऱ्या कलांनी पितरांचे आणि शुक्ल पक्षात वाढत जाणाऱ्या कलांनी देवतांचे दिवस आणि रात्र असे विभाग करतो. तसेच 30-30 मुहूर्तामध्ये एक एक नक्षत्र पार करतो. अन्नमय आणि अमृतमय कल्याण कारणाने हाच सर्व जीवाचा प्राण आणि जीवन आहे. हा जो 16 कलांनी युक्त मनोमय, अन्नमय, अमृतमय पुरुषस्वरूप भगवान चंद्र आणि तोच देवता, पितर, मनुष्य, भूत, पशु, पक्षी, सरपटणारे प्राणी आणि वृक्ष इत्यादी सर्व प्राण्यांचे पोषण करतो, म्हणून याला सर्वमय असे म्हणतात. इंद्राच्या 3 लाख योजने वर अभिजितासह 28 नक्षत्र आहे. भगवंतांनी यांना कालचक्रामध्ये गोवले आहे. ही मेरूच्या उजव्या बाजूने फिरतात. त्याच्या 2 लाख योजने वरच्या बाजूला शुक्र दिसतो. या सूर्याचे शीघ्र, मंद आणि समान गतीनुसार त्याच्याचप्रमाणे कधी पुढे, कधी मागे आणि कधी बरोबरीने राहून चालतो. हा पाऊस पाडणारा ग्रह आहे, म्हणून लोकांना साधारणतः नेहमी अनुकूल असतो. त्याच्या गतीवरून असे अनुमान निघते की हा पाऊस अडवणाऱ्या ग्रहांना शांत करतो. शुक्राच्या गतीप्रमाणे बुधाचीही गती आहे. चंद्राचा हा पुत्र शुक्रापासून 2 लाख योजने वरच्या बाजूला आहे. हा साधारणतः मंगलकारक आहे, परंतु जेव्हा सूर्याच्या गतीने उत्कलन करून जातो तेव्हा फार मोठ्या प्रमाणावर वादळ, पाऊस आणि दुष्काळाच्या भीतीची सूचना देतो. याच्या 2 लाख योजने वरच्या बाजूला मंगळ आहे. वक्रगतीने चाललेला नाही, तर तो एकेका राशीत 3-3 पंधरवडे राहतो आणि 12 राशींना पार करतो. हा अशुभ ग्रह आहे आणि सर्वसाधारणपणे अमंगलाचा सूचक आहे. याच्या वरच्या बाजूला 2 लाख योजने अंतरावर भगवान बृहस्पती आहे. हा वक्रगतीने चालला नाही, तर एकेका राशीत एक एक वर्ष राहतो. हा विशेष करून ब्राह्मण वर्णाला अनुकूल असतो. बृहस्पतीच्या 2 लाख योजने वरच्या बाजूला शनी दृष्टीस पडतो. हा 30-30 महिनेपर्यंत एकेका राशीत राहतो.
30-30 महिनेपर्यंत एका एका राशीत राहतो. म्हणून याला सर्व राशी पार करून जाण्यास 3 वर्ष लागतात. हा बहुधा सर्वांना पीडादायक आहे. याच्या वरील बाजूला 11 लाख योजने अंतरावर कश्यप इत्यादी सप्तऋषी दृष्टीस पडतात. हे सर्व लोकांसाठी मंगल कामना करीत भगवान विष्णूचे परमपद असणाऱ्या ध्रुवलोकाची प्रदक्षिणा करतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.